बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ चहाची सोबती अस्सल महाराष्ट्रीयन कोथिंबीर वडीची ही सोपी पद्धत तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकता आपलं हे सर्व मिश्रण ना एकत्रित करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तीळ घालून ना हे मिश्रण थापून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पंधरा मिनिटांसाठी हे छान स्टीम करून घ्यायचं आहे. आता स्टीम झालं ना की आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. एकसारख्या आकाराच्या वड्या आपण कापून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या गोल्डन ब्राऊन रंगावरती छान अशा खरपूस अशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता मस्त वडी आपली तयार आहे. आता गोल्डन ब्राऊन रंगावरती मी ह्या फ्राय करतीये. जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर डिटेल रेसिपी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन चेक करा. बघा गरमागरम अशी कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा. अशा चविष्ट पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Deepali's Mejwani हे चॅनल नक्की जाऊन सबस्क्राईब करा. Like, share, subscribe. Bye.